पाणी आणून आहे, पाणी घे ना, बोरमध्ये पाणी टाकते ना. समोर त्या बोरमध्ये दोन नाही. ते इथं पाणी टाकून घे ना, ते भरून देतो ना. रामनाथ मी उठ उघडून देतो.
<laughs> सुरू कर ना डान्स पुष्पा, झुके का नाही साला. पोह्याला टाकलं.
दांड्या निघत नाही, याची याची दांडी निघते पण बोलणार नाही. बाबाला चष्मा का म्हणे, म्हणून मग भेव लागते लोक लोकांना चष्मा लावायचा दुकान भेव लागते.
क्यूच बाळ, क्यूच बाळ.
बाबाला चष्मा होय.
राहणं सुरू आहे ना इथं?
तू घेता का मग ते?
काय पुढे जेव्हा हा घेतो.
सारी गाऊन थांब ना बे. युट्यूब आहे.
भैया काय करत आहे रे?
दिवसाच्या निघाले.
खाणं ये मुकाट्यानं, खाणं ये मुकाट्यानं,
रेडीमेड आहे का?
काय?
बस तिथं खा मग. उच्च बाल यम्मी आहे का यम्मी? अरे अरे ते पाडलं टाकलू ना.
तू पाहून बसली तशी.
कोण तिथं काय क्या इरादा है तुम्हारा? तिथं क्या इरादा है? इरादा क्या है तुम्हारा?
या बाई फेमस करते आता, या बाईले ना.
समू चाल ना. समू तर काहीच नाही बा, धीमाय पडली सारखी माती खाया साप होत जसं काय काहीच मेहनत करत नाही दिली आहे तर पाहिजे म्हणते. काय दिदू? हे आमच्या दिदूला एवढं लागलं दाखवायला जमत.
मामी मायावाली केस काय दिसू.
इना मिना डिका धाम ढुस ते होय लेंडी खुश तिकडा आहे. नंतर इकडं चालूच नव्हता गेलता का? दुपारचा टाईम आम्ही मस्त बसलो शांत इथं. आणि आमचा टकलू जिथं इथे येऊन बसला आमच्याजवळ. हा.
काय झालं तर बघा बरं.
काय झालं म्हणजे काय झालं बाई नेमकं?
म्हणजे ते राऊंड राऊंड बंद पडून राहिलं.
तुमच्यासारखं असं राहून राहून बघत भडकता, बंद करता. पेचकेच पेचके झालं आमच्याकडे उपलब्ध नाही ते.
मॅग्निकल कशाला झाले?
नाही का सोनदी? डुप्लिकेट मॅगी सगळं. पेचकेच जा माझी तू पेचकेच पाहू लाग जा. गुब्बारे, याच गुब्बाऱ्यानं काल आम्ही होळी केली, याच्यात पाणी भरलं होतं आणि बदा बदा मारलं होतं. तुम्ही एखादी नाही मारलं आहे की नाही? पेचके झालेला आहे. आता आम्ही याला खोलणार आणि याची दुरुस्ती इथून करणार आहोत. बस असं बंद कर ना.
अबे हे लागलं नाही त्या.
मोबाईल चालू आहे भाऊजी, व्हिडिओ चालू आहे इथे.
मोबाईल चालू होता ना बे अगोदर.
व्हिडिओ
मोबाईल बाई पाहत होती ती किती वेळची.
एवढं असते का सोन दिदी? मी म्हणलं सगळा आवाज बंद करतो म्हणलो त्या हिरोसाठी. आणि तू
बे बयाडा बायपास येत्या ते अगोचे बोलू नको जास्तचा.
बापरे,
कोण पेचकच आण म्हणे म्हणून तिकडे पहिले ते दिवा लावी. माझं लक्ष तरी आहे.
पाहतो ना आता पाहतो ते आता म्हणजे काय दहाचा आहे. चालू कर व्हिडिओ.
अबे थोडस
सुरू आहे का व्हिडिओ?
चालू कोणता त्याला
चालू आहे कसं ते?
हो.
पाव चालू आहे. टायमिंग दिसत नाही कसं ते याच्यात?
जायला ना सोनू, हे इथं तर धुपट दिसायला लागला अंदर आहे ना माणूस.
ते माणसं होते. मागं असं.
हो का?
आई ना आई आई मागे जळलं होतं काय मिक्सर?
अबे थांब, अबे थांब. कोणाचं काय अर्थ आहे आपल्याला कोणाचं
वायरिंग तर बरोबर दिसायला लागली.
लाईक करते.
मिक्स होय ना.
इथं इथं लाईक कर ना, इथं याला दाब, इथं इथं दाब, इथं इथं वरतं दाब, वरतं व या हातावर दाब ना व.
हे वायर कुठून आला? हे काय ते झालं नाही वायर
ए बांगे इथं दाब ना, इथं इथं दाब ते
हो ना, ते जाय- वायर वायर जायला
जळलं होतं काय?
इथं दाब असं.
वायर जायला
म्हणून नंतर काय
बरोबर
इथं जाऊन नाही डायरेक्ट.
कुठं आहे वर?
हो ना, हे नाही जायला मग आतून होतं का जायल्यावर
थांबरे, कुठाचा वायर एखादा
होते का रे
तरी घेऊन
हो, बंद कर. घे झाला आता तुझा व्हिडिओ म्हणतो तुझा हे काय म्हणते याले?
हात लावून सुरू होते म्हणते.
मिक्सर?
मिक्सर.
काय म्हणते ते Mixer?
Washing machine, washing machine.
Mixer झालं तुझं. जा लावून पाहता एकदम.
हा बाई, वॉशिंग
लावून का?
जा
मशीन.
अजून सुरू होते, अजून सुरू होते ते ते चालू आहे, बंद पडते म्हणून म्हणत लोक.
इथं पाय चेक करून जाय. हे स्वतः आम्ही येत नाही, नुसता मोबाईल ठेवून द्यायला टुकले बरोबर पाय ना.
तूच तर दिसू राहिला भोकण्या. आता एक तर कोणी दोन दोन एवढ्या दूर बसले, एक तर ते दिसणार तर तू दिसणार आहे.
हो मागा
काही मागा गेलं तरी पण
राहू दे, राहू दे.
तिथं जाय लावून पाय.
एवढ्या दूर दूर बसतात मोबाईलचं तेवढंच
बापरे, पाय
बापरे, मोबाईल पाडला तिथं पाडला ते
दूर आहे.
माय
पोरगी येलूनच राहिली ती नुसती.
तिथं पाडला पाडला ते.
फेकला तिने वाटते का काय?
पप्पा जेवला आपल्या इकलान. तू काय जाऊ दे, त्याच्या मांग लागू नको.
इथंच ठेवून दे ना, ठेवून दे ठेवून दे. हा इथं टाक्यावर ठेवून दे, ठेवून दे. ये इकडं, हे घे तुझी घोली. झालं, ठेवून दे ना मा इथं. पाणी नको पिऊ, पाणी नको पिऊ, पाणी नाही, ठेवून दे. पिला ना तू पाणी? अबे धसकट सांडू ते आता हे. चल चल, हां हे घे. सांडते सांडते. ए समो, ए पडते, थांब इथे तू. हो ए समो, बापरे डोळ्यात जाईन ना कचरा.
टाकू का टाकू का टाकू का टाकू का टाकू का?
ए पाणी जाते ना ते. अरे सांडते ना, डोळ्यात गेलं त्याचं पाणी, तिखट होतं तो आता चिवडा खाल्ला ना तो बयाडे. काऊन अशी मूर्खपणा करतो समू?
झोप जाते ना.
काय झोप जाते म्हणतो.
थांब इथं पाणी सांडलं हे घे.
यांना कसा खोकला लागला? थोंडे ते कार्टून. बस जमला जमला. अरे राहू दे तिथं ठेव ना आता तू तिथे जीव. अरे <laughs> काही कार्टून आहे भैया.
ना पाणी पित आहो ना मी. अरे पाणी पिऊ द्या ना मला. पाणी पिऊ.
भैया पिऊ दे तुला काय पाहिजे
पाणी.
पाणी? किती पाणी पितो तिथू? काल आमच्या दिदूला लादलं लादलं म्हणजे आमच्या भैयानं बोतललं. या कार्टूनचं नख लागलं तिला. <laughs> काय
पिया पियाला पाणी पाहिजे.
देतो ना बुवा. या पैलवानानं नख लुटलं इथं. हे आमची आतू आहे
म्हणली का बाई नेऊन?
पैलवान. कपडे काढूनच आलाय धसकट.
का बरं तुया?
धुतलाच काय?
तुला म्हणजे तू काहीतरी अजून कपड्याचं.
हा
मस्त दिसत टी शर्ट आहे ना.
हा पण ते ब्लॅकवाला पुढून पाहिजे होतं आणि व्हाईटवाला मागून पाहिजे होतं.
असेच आहे निरा तिन्ही पण.
काय व्हिडिओ काढते बाई.
हो का? हे समूह.